काल रात्री मी जुन्नरवरून माझ्या घरी जात असताना आपटाळे गावामध्ये तर सर्वप्रथम एका अज्ञात महिलेचा मला फोन आला. तर म्हटले का तुम्ही बातम्या करता, मग जुन्नरमध्ये गाया कापल्या जातात त्याच्या बातम्या तुम्ही का करत नाही? म्हटलं पोलिसांनी आम्हाला माहिती दिली तर आम्ही बातमी करू. तर ती बाई जरा एकेरी भाषेमध्ये बोलायला लागलं आणि आवाजाचा जरा खरखर झालं, ती भाषा थोडी दमदाटीची होती. तर म्हटलं असेल कोणाचा फोन वगैरे काय. नंतर मी घरी जात असताना गोगरेवाडी गावापाशी आल्या असता मला अक्षय बोऱ्हाडे याच्या मोबाईल नंबरवर मला फोन आला. तर फोनवर आल्या आल्या, काय रे लय माज आलाय का आणि तू पत्रकार आहे ना, कर रेकॉर्डिंग. म्हटलं थांब जरा, म्हणलो मी रेकॉर्डिंग करतो, तू म्हणतोय तर रेकॉर्डिंग तुम्ही म्हणताय तर कर. तर त्याचं म्हणणं आहे का तुम्ही माझं बायकोची बातमी लावली, माझ्या पोराचा व्हिडिओ लावला. आता मला काही समजेनाच बाबा, आता पोराचा व्हिडिओ मी तर काही ताजा काय काय मला माहीत बी नाही त्याची काय काय झालं, बातमी तर काही केली नाही. म्हटलं कोणती बातमी, तो काय व्यवस्थित काय सांगत नव्हता. नंतर ते सांगायला लागला का, म्हटलं तीन वर्षापूर्वीची का? हा म्हणला. म्हणलं मग आता काय झालं त्याचं? नाही नाही मग तुम्ही माहिती घेतली का वगैरे घेतली का? म्हटलो त्या विषयामध्ये असं होतं की त्याची जी पत्नी आहे रुपाली, रुपालींनी केला होता त्या अक्षय बोराडेच्या विरोधात गुन्हा दाखल, कौटुंबिक हिंसाचार, फसवणूक वगैरे बरीच कलमं होती. शिवाय त्याच्याविरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता. एका व्यापाऱ्याकडे त्यांनी खंडणी मागितली होती. त्याच्यानंतर एका ह्याचं लग्न झालं असताना सुद्धा एका बलात्काराचा गुन्हा यांनी केला होता. त्याचे बी गुन्हे विविध गुन्हे इथं दाखल झाले होते. तर पत्रकार आहे म्हणून पोलिसांनी आम्हाला सांगितलं का बातमी करा, प्रेस नोट दिली. आता पोलीस काय प्रेस नोट देणार, ते आपण बातमी करायची असते. तर आम्ही त्या पद्धतीने बातमी केली. त्याची जी पत्नी आहे रुपाली, ती जी तळीरान गावी राहते, म्हणजे आता राहते का नाही मला माहीत नाही, तिचं माहेर आहे. तिने आमच्याशी पत्रकारांशी कॉन्टॅक्ट केला व माझ्यावर काय काय अन्याय झाला आहे, माझ्या आब्बी ती मला सांगायची तुम्ही या, त्यासाठी तिने स्वतःहून बोलावलं. तर आम्हाला तिचं घरं माहीत नाही काहीच नाही, गेलो आम्ही तिथं. तर तिचे वडील आले आम्हाला न्यायला आणि तिथं मी काय त्या बाईचा काय व्हिडिओ काढला नाही, मी आपला बाहेर होतो. दोन तीन पत्रकार होते, त्यांनी व्हिडिओ वगैरे काढले, ते प्रसारित झाले. तुम्ही स्वतःहून बोलावता का अशी अशी अक्षयच्या विरोधात, अक्षय कसा शिवभक्त असून लॉजपुरीला नेतो, काय काय करतो, सगळे त्या मुलीने व्हिडिओ आम्हाला दाखवले होते. त्याच्यात आमची चूक काय आणि ती तिच्या जबाबदारीने केले ना. कुणी पत्रकार कोणाच्या घरात जाईल आणि बातम्या केली असं घरगुती होत नाही. ती पत्रकार परिषद होती, पण ठीक आहे. तर त्याचं म्हणणं काय का जुन्नरमध्ये गाया कापल्या जातात, चल माझ्यासोबत आत्ताच्या आता. अरे म्हटलो काय तू पोलीस स्टेशनला जा तक्रार कर, मी येतो. नाही नाही जुन्नरमध्ये गाय का, म्हणलो कोण कापते नाव सांग, नाव बी सांगा ना. आणि त्याची बोलण्याची पद्धत जे आहे ते सगळे दारू पिलेलं आहे. तो शंभर टक्के मी सांगतो का तो दारू पिलेलाच होता. आता तो विनाकारण घेणं न देण्याचे काही पण आरोप करायचा, किडण्या विकल्या तर मी कधी काही म्हटलोच नाही त्यांनी किडण्या विकल्या आणि विक विकले का काय मला काय माहिती ना, मी बोललोच नाही. विकल्या जर नसतील तर याला घाबरायची काय कारण आहे. तर इकडं खर्च झाला, तुम्ही माझ्या घरी नाही आले नवरात्रीला आणि माझ्या घरी तुम्ही गणपतीला नाही आले. अरे मग कशाला यायचं तुझ्या घरी गणपतीला ना. मग तो रुसलाय का कारण बुवा रुसायचं, गणपतीला आलो नाही बुवा त्याच्या घरी म्हणून रुसलाय काय. वेगवेगळे विषय त्यांनी असे काढले आणि अश्लील अशा शिवीगाळ करायला सुरुवात केली. म्हटलो आता ठीक आहे ना, तू देतोय शिव्यात आणि तोच म्हणतोय माझा आवाज रेकॉर्ड करा आणि बातमी बनव तू. म्हटलो ठीक आहे. मग त्याचे जे झाला प्रकार त्यांनी सांगितलं का दोन दिवसात मी तुला दाखवून देतो आणि पोलिसांच्या नादी लागून बातमी करतो का. अरे म्हणजे काय, म्हणजे बातम्या करायच्या का नाही करायच्या बुवा. आणि तू कधी आम्हाला कधी सांगितलं का ही बातमी करा किंवा काय. तू तू तर आज आजपर्यंत पोलिसांना शिव्या देतोय, पत्रकारांना शिव्या देतो. ठीक आहे, तुझी काही बातमी जर दिली तर आम्ही केलीच असती ना, नाही करायचं कारण काय आम्हाला तरी. परंतु जाणीवपूर्वक जुना वगैरे त्याच्यावर जे गुन्हे दाखल झाले होते त्याचा राग मनामध्ये धरून आणि तो आता त्याची बायको आलेली आहे, चांगली गोष्ट आहे ना, तुम्ही एकत्र झाले आम्हाला आनंदच आहे. तू जर सांगितलं असतं तुम्ही दोघांनी का बुवा तो आता आमचं मिटलंय, आमच्यात नव्हतंच जमत तेव्हा आम्ही केले एकमेकावर आरोप, ती बातमी बंद करा, ती केली असती ना. आम्हाला काय करायचं आहे बाबा तुमच्यामध्ये हे करून, आणि तुम्हीच दिली ना का आम्ही बळ आलो होतो तुमच्याकडे. तर तसं न करता दमदाटीची भाषा, उगरीट भाषा वगैरे आणि ते त्याची जी आहे दा खायचे दात दाखवायचे दात, हे खायचे दात त्यांनी दाखवले आणि तो सगळा व्हिडिओ त्यांनी सांगितलं म्हणून मी दाखवला, जसाच्या तसा दाखवला. आता मी इथं आलो, सरांना भेटलो का सर हा एक गुन्हेगारी, याच्यावर विविध गुन्हे आहेत, हाफ मर्डरचे गुन्हे आहेत, आर्मेटचे गुन्हे आहेत. यांनी तिकडे आळेपाट्याला एकाला अपहरण करून गाडीमध्ये मारलं होतं, चालत्या गाडीतून फेकून दिलं होतं. म्हणजे हा काही दिसतोय तसा नाही, हा दिसतोय हाडकुळा, परंतु हा एक क्रिमिनल आहे मोठा.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.